हाय मैत्रिणींनो, आज तर कपिला गेली बाजारात, विकलंय पण पहा तिला. आणि आज स्वामीनी एकटीच राहिली तर ओरडती, किती वेळ झाली ती नुसती ओरडती. त्याला तिला काही माहीतच नाही काय झालं काही नाही. तिला वाटत असं ना आता माझी आई कुठं गेली. पण आता शक्य पण नव्हतं बरं का, आप्पांना पण जमत नव्हतं गाया दोन दोन सांभाळायला. आप्पा आजारी असल्यामुळं आज तर गेले दवाखान्यात आणि राहिली एकटी. आता तिला पाणी पाजते, आप्पा तर नाही घरी. दाजी पण आता गाई विकून मागे येऊ राहिलीत लगेच. पोरं तर गेले शाळेत. स कपिलाचं शेवटचं हे शेण आता उचलायची वेळ फक्त आज. याच्यानंतर ह्या ठिकाणी शेण नसणार, फक्त इकडंच राहील. स्वामिनी पाणी प्यायचं बाई तुला? थांब पाणी देते मी तुला प्यायला. साडे दहा अकरा वाजता झालेत पा, तिचा पाणी प्यायचा टाईम झालाय. पण आता आता तिचं खाणं पिणं कसं होतंय काय माहिती, खाती का नाही काय सांगता नाही येत. ओरडती सकाळपासून नुसती. आता प्या पाणी प्यायची तिला सवय तर नसते बरं का. आता खाऊन झाल्यावर पाणी पिऊन पण काय माहिती पिती का नाही, कारण खाल्ल्याच्या नंतर पाणी पिण्याची सवय आहे तिला. पिऊ राहिली कारण ओरडून ओरडून तिचा घसा बसला असेल, त्याच्यामुळे ती पाणी प्यायला तयार झाली नाही तर पाणीच पिली नसती. ओरडली सकाळपासून ती. एक दोन दिवस ओरडून नंतर शांत होऊन जाईल, कारण आता तिला पण माहिती आहे माहिती होईल काही नाही म्हणून. इथं आप्पा असले का आप्पा असले शांत बसते, आप्पा पण नसल्यामुळे ती शांतच बसायला तयार नाही. ती कधीच एक बादली सुद्धा पाणी पित नाही, पण आज दुसरी बादली पण ठेवली पहा, दुसरी पण पाणी प्यायला लागली. पण आज ती ओरडल्यामुळं पाणी पिऊ राहिली एवढं, नाही तर कधीच पाणी पित नाही. बघा पाणी पिऊन झालं ती लगेच लोटायला लागली. ज्यावेळेस त्यांची द- पाणी प्यायचं झालेलं असतं त्यावेळेस अशी लोटून देतात लगेच. आता दुपारी दो दोन अडीच वाजता एकदा परत पाणी पाजायचं. आता खायला टाकायचा चारा, हिरवागार असा चारा आणलाय तिला खाण्यासाठी. आता तिला सांभाळायचं. आता कपिलाची तर आठवण येते, काय करणार, तिला पण येते ना आपल्याला पण येते, असं नाही का आठवण नाही येते. आता इथं गोठ्यात आहे ना, या साईडला काही बांधून देणार, कपिला तिच्या आईच्या जागेवर बांधणार. पलीकडे बाकी आपला उकंडा शेणाचा उकंडा पण बदलल्या जाणार जागा त्याची. जागा पण बदलायची. एक ट्रॅक्टर भरून पहा त्याच्यात, एक ट्रॅक्टर आता तेवढं खत नेऊन टाकायचं आणि मग इथं जागा एकदम स्वच्छ अशी करून घ्यायची. आणि शेणाचं त्यावेळेस इथं करायचं, ह्या कोपऱ्यात करायचं, कारण एका गाईचं काही जास्त शेण नाही राहणार, त्याच्यामुळे ह्या कोपऱ्यात शेणाचं करायचं. मग ही जागा मोकळी होऊन जाईल पूर्ण.
तिची जागा रिकामी तर चांगलंच नाही वाटत. दे- सकाळी जात होती गाई तेव्हा वाईट तर वाटत होतं, पण विकणं पण गरजेचं होतं, कारण की आप्पांना पण होत नाही आणि दाजींना पण ड्युटीमुळं जमत नाही. त्याच्यामुळे गाई तर विकणं गरजेचं आहे. हिचं पण हिची पण सवय तशी तिची तिच्या आईसारखी खालीच पाडून खाणार, जशी ती तशीच ही पण. आता ही पण एक एक दीड वर्षात ही पण यायला होईल. आता किती दे पावणे दोन वर्षाची होत आली ही गाई पण. शेण तर पडले आणि गोलू पण झोपला. गोलूला पण लागलेलं आहे, तुम्हाला तर माहिती आहे. गोलूला पण लागलं इथं डोक्याला, कारण भैया गेला होता घेऊन, ते दाखवीन त्याला वाटलं काही टाकते काय त्याच्यावर. भंडारा टाकला होता देवाचा आणि दवाखान्यात तर दाखवलंच आहे, डॉक्टरनी गोळ्या दिल्यात, त्या पण गोळ्या द्यायचं काम चालू आहे. दुधातून गोळ्या देतो आणि जात अजिबात नाही बाहेर, इथंच झोपून राहतो दिवसभर, कारण की त्याला त्रास होत असेल बाहेर आता जायला भीती वाटते असेल त्याला, कारण गाडी खाली गेला होतो. भैयाने आम्हाला सांगितलंच नाही आणि ते नंतर जेव्हा सुजलं का त्यावेळेस पाहिलं, म्हटलं इथं काय झालं काय माहिती. नंतर भैयाने सांगितलं दोन दिवसांनी की त्याला लागले, गाडी खाली गेला होता म्हणे, माझ्यासोबत आला होता. तर त्याला वाटलं मला रागवते म्हणून त्यांनी सांगितलंच नाही, पण त्याला किती दुखापत झाली ती. आज इंजेक्शन देण्यासाठी पण डॉक्टर येणार, बघू आता कधी येतात कधी नाही. आज दाजी घरीच आहेत पा, गाडी पण घरीच आहे त्यांची. आता गाई तर विकली, आता मग परत रिटर्न येऊ राहिले. झाडं आता मी मग त्या दिवशी धुवून काढलेत, मला वाटलं परत धूळ चढन, पण नाही धूळ चढली, कारण की मा समोर रोड झालेला आहे, तो धुळीचा रोड नाही आता, त्याच्यामुळे धूळ कुठंच बसली नाही. आणि जो आपला वेल होता तो वेल पण पूर्ण काढलाय, छान असं झालं इथं क्लीन, कारण आता झाडं तर जळायला लागले होते, ते पाणी टाकलं तरी जळतच होते. आणि पपईला अशी छान अशा पपया पण लागल्यात, तीन चार पपया लागल्यात, पाच आहेत पाच, एवढीशीच पपई पण त्याला पपई लागली पण. आता त्याला रोज संध्याकाळी एक बादली पाणी टाकतो. आणि चिक्कूला पण चिक्कू लागलेत, छान असे चिक्कू आलेत. दिवसभर सावलीत असा छान असा झोपून राहतो मस्त मज्जेशीर. आणि यात दोन परत काड्या आणून लावल्यात का, आताशी फुटायला लागले. जास्त पाण्यामुळं पण खराब होतंय का काय माहिती. आता आजच्या दिवस तर नाही पाणी टाकणार, उद्याच पाणी टाकणार आता त्याला.